नमस्कार, मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. थंबलाईनवरून तुम्हाला समजलंच असेल की नक्की कसला हा व्हिडिओ आहे. तर मी त्याच्या आधी थोडंसं सांगू इच्छिते की माझ्या सासऱ्यांच्या रिटायरमेंटचा सोहळा मी दाखवते. तर सासरे रिटायर झाले 31 जुलै 2024ला. तर त्या दिवशी असं झालं की त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये सडन डेथ झाली, एक ॲक्सिडेंटल डेथ झाली. त्याच्यामुळे त्यांचा तो कार्यक्रम ऑफिसमध्ये होऊ नाही शकला, पण आम्ही घरी मात्र साजरा केला, कारण का ते क्षण, तो दिवस परत येणार नाही आहे. म्हणजे ते 31 तारखेला जातील आणि त्याच्यानंतर ऑफिसला जाणार नाही. त्याच्यामुळे मग आम्ही असं ठरवलं की ऑफिसला नाही सही की आपण घरी करूया प्रोग्राम. अगदी थोडक्यात, त्यांची तर इच्छा नव्हतीच की आपण नको करूया, चौघातच करूया वगैरे असं, पण आम्ही तो साजरा केला, थोडक्यातच साजरा केला. आणि त्याच्यानंतर 15 ऑगस्टच्या दिवशी त्यांच्या ऑफिसला तो साजरा केला. तो पण थोडक्यातच होता, पण आम्ही तिकडे गेलेलो आणि तो आम्ही सगळा व्यवस्थित साजरा करून आलो. आणि असे झाले आमचे माझे सासरे रिटायर्ड. तर बघूया असे थोडेसे कॅमेऱ्यामध्ये टिपलेले आमच्या सासऱ्यांचे, म्हणजे आम्ही त्यांना प्रेमाने आप्पा असं म्हणतो, तर आप्पांच्या सेवानिवृत्तीचे काही क्षण चला बघूया.
PF सिक्युरिटीचे सुपरवायझर हजर आहेत आता.
अशोक, जरा बाजूला हो.
सिक्युरिटी गार्ड हेमंत पाटील आता सेवानिवृत्त होत आहे, त्यांचे नातेवाईक हे सगळे आता जमा झाले.
जरा इकडे हो. अशोक.
हेमंत पाटील जवळजवळ 36 वर्ष नोकरी सिक्युरिटी गार्डची करून सेवानिवृत्त झाले. आता हा प्रोग्राम काही कारण अपरिहार्य कारणानंतर हा आपला घ्यायचा होता 31 तारखेला, तो आपण आज घेतोय.
बाबा, इकडे बघ जरा.
त्यांचे संबंध सगळ्या डिपार्टमेंटशी फार सुंदर होते. मन मिळावू, कितीही वाद झाला तरी ते कधी मनावर धरत नसत. प्रत्येक डिपार्टमेंटशी त्यांचे संबंध चांगलेच होते.
ते आज
नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे आमच्या आप्पांचा म्हणजे माझ्या सासऱ्यांचा रिटायरमेंटचा सोहळा. थोडक्यातच घरात आहे आणि त्याच्याबद्दल तुम्ही इथे सगळ्यांना आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही सगळे इथे आलात, त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते.
ए, आवाज वाढव रे कोणाकडे.
सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. निवृत्ती हा असा एक सोहळा आहे किंवा असा एक दिवस आहे की ज्यात आनंद पण आहे आणि दुःख पण आहे. आनंद ह्या गोष्टीसाठी की आपण उद्यापासून एकदम फ्री लाईफ जगणार किंवा आता आपल्याला कामाला जायचं टेन्शन नाही, बाबा लवकर लवकर आवरा कामाला जा असं नाही. आपण आपल्या मनाप्रमाणे स्वच्छंद असं आयुष्य जगणार. पाहिजे तेव्हा उठा, पाहिजे तेव्हा आराम करा, कसलं दडपण नाही, काय नाही, सगळं एकदम आनंदात सगळं व्यवस्थित चालू राहणार. आणि दुःख या गोष्टीसाठी की बाबा आपल्याला सतत एका गोष्टीची सवय असते की बाबा जावं, आपल्याला आता कामाला जायचं आहे, ह्या ह्या टायमाला कामाला जायचं आहे की आपण तिथे जाणार, तिथे काम करणार, तिथे प्रत्येक गोष्टीशी आपलं एक वेगळं नातं जोडलेलं असतं. त्याच्यामुळे ती आठवण, त्या आठवणी सतत आपल्या मनामध्ये <clears throat> राहणार. आणि आता म्हणजे वयाची 36 वर्ष त्यांनी नोकरी केली किंवा जॉब केला त्यांनी, स्वतःच्या संसारासाठी ते सतत झटत राहिले. थोडंसं संसार काय चालतच राहतो. आपण आता संसारासाठी केलं, बायकोसाठी केलं, मुलांसाठी केलं, आता स्वतःसाठी थोडंसं अध्यात्माची गरज असते. प्रत्येकाला ही गरजच असते अध्यात्माची. तर थोडंसं त्यांनी त्याच्याकडे वळावं अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे. कारण का सगळे जिथे थांब म्हणतात तिथं परमेश्वर त्याचं काम सुरू करतो. तर आता त्यांनी थोडंसं सगळ्यांचा विचार न करता स्वतःसाठी जगा, आरामात आयुष्य जगा. सकाळी लवकर उठायची घाई नको, कचरा काढायची घाई नको, स्वतःसाठी सगळं आयुष्य जगा, स्वतःसाठी सगळं करा, अध्यात्माकडे थोडं वळा, असं मी म्हणून माझं भाषण संपवते.
आज आप्पांचा 60वा वाढदिवस आणि 60वा सेवानिवृत्तीचा दिवस आहे. तर त्यांनी 60 वर्ष आयुष्याची पूर्ण काम केलेली आहेत, पूर्ण नोकरी केलेली आहे. त्यांनी म्हणजे कामाची सुरुवात पूर्ण 1988पासून सुरू केली आणि आता त्यांनी पूर्ण 37 वर्ष स्वतःला कामामध्ये झोकून दिलेले आहेत. आणि पुढील वर्ष ते आता असेच म्हणजे घरातली काय असेल कामं ते करतील, पण त्यापेक्षा जास्त त्यांनी असं आराम करावं, जास्त फॅमिलीमध्ये वेळ द्यावा, जास्त असं धार्मिक वगैरे जसं स्नेहाने म्हटल्याप्रमाणे धार्मिकमध्ये असं थोडा वेळ द्यावा. म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे शिक्षण माझं स्टार्ट झाल्यापासून पूर्ण आत्तापर्यंत खूप मदत केली आहे, खूप सहकार्य केलेलं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये कुठल्याही गोष्टीची म्हणजे अशी उणीव भासून दिली नाही की हे तुला नाही आहे, हे तुला नाही मिळणार आहे. त्यांनी स्वतः मेहनत करून असं म्हणजे जे मला दिलेलं आहे त्याचा मी आदर करतो. जे काही केलं माझ्यासाठी, आईने जे माझ्यासाठी केलं, जे आप्पांनी केलं माझ्यासाठी, त्याचा मला खूप खूप आदर आहे.
आणि मी म्हणजे 4 दिवसापासून असंच विचार करत होतो की 60 वर्ष पूर्ण झालेले आहेत, माणूस 60व्या वर्षापर्यंत असं काम करत असतो आणि 60व्या वर्ष पूर्ण झाल्यावर म्हणजे त्याला पण असं भरून येतं की 60 वर्ष पूर्ण झाल्यावर म्हणजे आपण एवढी म्हणजे स्वतःला असं झोकून दिलेलं आहे 60 वर्षापर्यंत, आता पुढे आपला प्रवास कसा असेल, म्हणजे लाईफच थोडी अशी वेगळी असते 60व्या नंतरचा. म्हणजे आपण ज्याला बोलतो की life turning point, second inning आपण ज्याला बोलतो, ते आता त्यांचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि माझ्याकडून त्यांना आता पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि त्यांना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आपल्या सर्वांचे लाडके आमचे काका श्री हेमंत उमा पाटील, म्हणजे आजची सत्कार मूर्ती, आज त्यांचा सेवानिवृत्त कार्यक्रम म्हणजे आपल्या घरी आपण साजरा करत आहोत सेवानिवृत्त कार्यक्रम. याच्यासाठी केला होता अट्टाहास, म्हणजे त्यांनी जी 36 वर्ष आपल्या संसार प्रपंचासाठी बरोबर अहोरात्र म्हणजे मेहनत केली, त्याचा हा शेवटचा दिवस गोड व्हावा यासाठी आपण जमलेलो आहोत. याच्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस म्हणजे दिवस गोड व्हावा आणि आता निश्चिंतेने पावल विसावा. म्हणजे हा जो डिपार्टमेंटमध्ये त्यांचा जो कामाचा शेवटचा दिवस होता, आपण डिपार्टमेंटमध्ये कामाचा शेवटचा दिवस म्हणतोय, कारण यापुढे ते काम करणारच, यात काही शंका नाही. तरी त्यांना सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जो आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो शेवटचा दिवस म्हणजे त्यांच्या कामातील डिपार्टमेंटमध्ये शेवटचा दिवस गोड व्हावा यासाठी आपण त्यांना शुभेच्छासाठी इथे जमलेलो आहोत. तरी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. हे दोन शब्द मी पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या.
कोण येतंय?
काकी बोल. नाही.
दादा बोला.
बोला, तुम्ही बोला.
हां, स्टार्ट.
नमस्ते. आता आमच्या अण्णा वयाच्या 60 वर्ष पूर्ण झालेत आणि आज त्यांचं म्हणजे सेवानिवृत्ती, आज शेवटचा दिवस आहे त्यांचा. ऑफिसमध्ये असताना कंटिन्यू काम, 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 कामच करायला लागतं. ऑफिसर, आपल्या वरचे ऑफिसर असतात, त्यांची बोलणी, काम, कितीतरी असे म्हणजे प्रॉब्लेम्स येतात काम करताना. पण आता त्यांचा आजचा शेवटचा दिवस नोकरीचा, म्हणजे आता सुटका झाली त्याच्यातून आपली, तसं बघायला गेलं तर. हां, की कंटिन्यू प्रेशर असतो. आम्हाला किती प्रेशर आहे ते आमचं आम्हाला माहिती, की घरी गेलो तरी कॉल चालू असतात, रात्री अपरात्री पण कॉल चालू असतात. तर एवढंच. आणि त्यांचं मला एक आठवतंय की त्यांना एकदा शॉक लागलेला, मला वाटतंय, तेव्हा इथून शॉक लागलेला, तो इथून पायातून बाहेर निघाला.
नवीन
म्हणजे तेव्हा म्हणजे खरोखरच तेव्हा त्या ह्याच्यातून बचावले ते.
नवीन जर्नी.
गॅरंटी पण नसेल एवढा मोठा शॉक लागलेला. म्हणजे मी बघितलेलंच होता, पूर्ण हात आणि पाय माझं ते पाय पूर्ण आहे ना त्यांचं भाजून निघलेलं त्याच्यातून.
तर ते एक क्षण मला आठवतोय. मी त्यांना पुढच्या त्यांच्या जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
सगळे माझे नातेवाईक आणि मित्रमंडळी, आज हेमंत शेटचा नोकरीमधला म्हणजे नोकरीमधला शेवटचा दिवस, म्हणजे थोडक्यात बोलण्याचा उद्देश म्हणजे रिटायरमेंट. नोकरी करत असताना माणसाला कितीतरी अडचणी येतात, परंतु त्याचे मित्रमंडळीच्या सहकार्याने त्या अडचणींना त्यांनी मात देऊन आज शेवटला क्षण गाठलेला आहे आणि आजचा त्याचा शेवटला नोकरीचा दिवस. तसेच मी सांगू इच्छितो, त्याला आज 60 वर्ष पूर्ण झालेले आहे. 61 वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. आणि माणसाचे काय माहिती आहे का, तीन सोहळे असतात. तीन म्हणजे एक पाचवी आणि बारसा हा एक, नंतर मग दुसरा लग्नविधी दोन आणि अंतविधी तीन. आणि नंतर मग आपण आता हे काय करत माहिती आहे काय, आपले काय माहिती आहे शोक म्हणून वाढदिवस. ॲक्च्युली हा वाढदिवस नसतो, हा आपल्या आयुष्यातून घडलेला दिवस असतो, हा घट दिवस. म्हणून मी सांगू इच्छितो, खरोखर नोकरी करत असताना काय माहिती आहे, आता ज्याने नोकरी सोडलेली आहे आणि रिटायरमेंट झालेली आहे, म्हणजे त्याला पण दुःख झालेलं आहे. कारण नोकरी करत असताना मित्रमंडळी असतो आणि त्या मित्रमंडळीला सोडून तो आता इकडे आपल्या याच्यात येणार आहे. तरी पण मी त्याला सांगू इच्छितो, खरोखर आता आपण नोकरी केलेली आहे, मुलांसाठी कमवलेले आहे, सगळी पुंजी कमवलेली आहे, म्हणून आता त्याचे काय माहिती आहे आरामाचे दिवस आहे, म्हणून त्याने आराम करावा. तसाच त्याने काय करायला पाहिजे, मुलात नातू तसेच प्रपंच नंतर समाजकार्य याच्यात जायला पाहिजे आणि आध्यात्मिककडे वळायला पाहिजे. कारण काय माहिती आहे, संसार केला तरी कधीच माणसाचा समाधान होत नाही. म्हणून काय माहिती आहे काय, समाधान कसा होतो आणि म्हणावं लागतो. त्यासाठी काय माहिती आहे काय, शेवटल्या क्षणाला आता काय माहिती आहे पुढचा आपल्याला आता 60 वर्ष झाली म्हणजे पुढचं आयुष्य म्हणजे आपला बोनस आहे. जीवन म्हणजे पाण्याचा बुडबुड आहे, माणूस आज आहे तर उद्या नाही. त्यासाठी आपल्याला आता काय करायला पाहिजे, परमार्थ करायला पाहिजे, परमार्थाकडे जरा वळायला पाहिजे. कारण संसार केला तरी माणसाचा कधीच समाधान नाही. आणि खरोखरच संसार म्हणजे रथ आहे आणि पती पत्नी म्हणजे दोन रथाची चाकं आहे. आता पती आणि त्याच्याबरोबर साथ देणारी त्याची पत्नी म्हणजे ती दोन रथाची चाकं आहेत. आणि आयुष्यभर पत्नीने त्याला डबा दिलेला आहे, त्याची व्यवस्था केलेली आहे. सुख दुःख हे कळतात हे कोणाला माहिती आहे काय, नवऱ्याचे बाईला आणि बाईचा नवऱ्याला दोघांना असा. आता मी काय जास्त बोलत नाही, परंतु काय माहिती आहे वाढदिवसाच्या त्याला हार्दिक शुभेच्छा, तसेच रिटायरमेंट झाल्यामुळे त्यामुळे हार्दिक शुभेच्छा, तसेच त्याला उदंड आयुष्य लाभो, त्याच्या कुटुंबाला उदंड आयुष्य लाभो, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.
या टाळ्या वाजवा.
आज या ठिकाणी आपण आपल्या घरातले सर्व कुटुंब मामांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहात.
मामांचं जर त्यांच्याबद्दल बोलायचं असेल तर त्यांनी त्यांच्या आता या सेवेमध्ये जर एक गोष्ट लक्षात घ्यायची असते की सेवा करताना सुरुवातीला आपण या ठिकाणी हजर होतो तो दिन आणि निवृत्त होतो तो दिन, हे दोन दिवस महत्त्वाचे असतात, ते कोणालाही चुकलेले नाही. आणि अशा प्रकारे पहिल्या दिवसाचं जे महत्त्व असतं हजर होताना, तो अतिशय आनंदाचा दिवस असतो, खूप आनंदाचा दिवस असतो पहिला दिवस. आणि जो सेवानिवृत्तीचा दिवस असतो हा दिवस आनंदाचा पण असतो आणि दुःखाचा पण असतो. असं म्हणजे या काळामध्ये जी सेवा आपली होत असते त्या सेवेमध्ये खूप आपण काही जी घटना असतात, काही गोष्टी असतात, ह्याला आपण तोंड देत देत शेवटपर्यंत तशाच प्रकारची आपली जी सेवा करत असतो. अनेक अडचणी येतात, अनेक विषय वेगवेगळे असतात, काही ह्याला तोंड देत आपण शेवटच्या दिवसापर्यंत अगदी कोणत्याही प्रकारचं आपल्याला कळंक न लागता आपली जी सेवा आहे ती सेवा चांगल्या प्रकारे आणि उत्कृष्ट प्रकारे पूर्ण करण्यात येते. आणि अशा प्रकारची सेवा मामांनी या ठिकाणी केलेली आहे. आता सेवेमध्ये त्यांना खूप असे अनुभव आलेले असतील, ते त्यांनी आपल्यापर्यंत सांगितलेले असतील किंवा त्यांनी त्यांच्यापर्यंत ठेवलेले असतील, खूप अनुभव आलेले असतील. सेवा त्यांनी 36 वर्ष पूर्ण करून आजचा हा सेवापूर्तीचा दिन त्यांचा या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. तर पुढील आयुष्य त्यांना सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे आणि निरोगी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या पुढील जे आयुष्य आहे तुम्ही आनंदाने जगा अशा यांना खूप शुभेच्छा देतो, खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण.
आता तुम्ही दोन शब्द फक्त बोला आवाज.
To you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. To you. Happy retirement to you. Happy retirement to you. Happy retirement to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, आप जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू. Happy birthday to you, आहा, happy birthday to you. Happy retirement to you. Happy birthday to you.
झालेली आहे मला नोकरी 36 वर्ष केलेली आहे. तुम्ही सगळी घरातली मंडळी आलेली आहेत कार्यक्रमाला.
शुभेच्छा द्या.
शुभेच्छा देतो. धन्यवाद.